नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या सी एम marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. गर्लफ्रेंडला सुटकेसमध्ये टाकलं, बॉईज हॉस्टेलमध्ये आणलं आणि पुढे घडलं असं काही की सगळेच हैराण झाले. पण सगळ्यांना हैराण करणारी ही घटना नेमकं काय घडली आहे हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तसंच आपल्या C M marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. प्रेमात कधी कोण काय करेल याचा नेम नसतो. प्रेमाला कधी जात धर्म नसतो असं म्हणतात. प्रेमी आपल्या प्रेमासाठी कशाचीही तमा न बाळगता जीवाचं रान करतो. सध्या मात्र एक अजब आणि अवाक करणारा प्रकार समोर आला आहे. एका पठ्ठ्याने आपल्या गर्लफ्रेंडला चक्क सुटकेसमध्ये टाकून थेट मुलांच्या वसतिगृहात घेऊन जाण्याचा प्रयत्न केला आहे. हा प्रकार समोर आल्यानंतर फारच चर्चेचा विषय ठरला आहे. एका तरुणाने आपल्या गर्लफ्रेंडला सुटकेसमध्ये टाकून तिला मुलांच्या वसतिगृहात घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. तरुणाचा हा प्रयत्न मात्र अपयशी ठरला आहे. तरुणीला सुटकेसमधून घेऊन जात असतानाच हॉस्टेलच्या प्रशासनाने त्याला पकडलं. सध्या हा प्रकार सगळीकडे चर्चेचा विषय ठरला आहे. पण याला नेमकं पकडलं कसं हे देखील आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर मिळालेल्या माहितीनुसार एक तरुण आपल्या प्रेयसीला सुटकेसमध्ये टाकून मुलांच्या वसतिगृहात घेऊन जात होता. मात्र गर्लफ्रेंडचा आवाज येताच हा प्रकार समोर आला. गर्लफ्रेंडला सुटकेसमध्ये टाकून घेऊन जात असताना बॉयफ्रेंडने सुटकेस उचलून ती हॉस्टेलमधून घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याचवेळी झटका बसल्याने सुटकेस तुटली. यातच सुटकेसमध्ये बसलेल्या गर्लफ्रेंडनेही आवाज केला. त्यामुळे हा सर्व प्रकार उजेडात आला. गर्लफ्रेंड ओरडल्याने वसतिगृहाच्या सुरक्षा रक्षकांना संशय आला. त्यानंतर सुरक्षा रक्षकांनी सुटकेस तपासली तर त्यात एक तरुण मुलगी असल्याचे समोर आले. हा धक्कादायक प्रकार सगळीकडे चर्चेचा विषय ठरत आहे आणि याबाबतचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार हा व्हिडिओ हरियाणा राज्यातील सोनीपत येथील आहे. एका विद्यापीठातील विद्यार्थ्याने हा कारनामा केला आहे. दरम्यान सुटकेसमधील मुलगी नेमकी कोण आहे याची ओळख अद्यापही पटू शकली नाही. तसेच ती कोणत्या कॉलेजची विद्यार्थिनी आहे हे देखील समजलं नाही. दुसरीकडे हा प्रकार समोर आल्यानंतर संबंधित विद्यापीठाने अद्याप कोणतेही अधिकृत स्पष्टीकरण देखील दिलेले नाही. मात्र सोशल मीडियावर हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला आहे. वेगवेगळ्या मंचावर हा व्हिडिओ शेअर केला जात आहे आणि नेटकरी देखील या व्हिडिओवर वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहे. तर याबाबत तुमच्या देखील काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या सी marathi news चॅनलवर पाहत राहा. धन्यवाद.